संभाजी महाराजांना इथेच घेऊन आले होते. तोच हा आहे खंडोबाचा माळ. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्यानं वेडं बनवलं होतं आणि बहादूर खान कसा अतिशहाणा ठरला होता ते या किल्ल्याने बघितलेलं आहे. महाराजांचा अमानुष छळाला बघून आजही ही भीमा नदी आपले अश्रू थांबवू शकत नसेल. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज मी आलेलो आहे धर्मवीर गडावरती. गड एक्सप्लोअर करण्याच्या अगोदर मी तुम्हाला या गडाची थोडीफार माहिती देऊ इच्छितो. तर हा गड यादवकालीन गड आहे. तर त्याच्यानंतर हा गड निजामशाहीकडे गेला आणि जो औरंगजेबाचा दुधेभाऊ असणारा बहादूर खान तो दक्षिणेच्या मोहिमेवर असताना तो इथे आला. लढाई करून त्याने हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला व त्याची डागडुजी करून त्याने या किल्ल्याला बहादूरगड असं नाव दिलं. तर पेशव्यांनी हा किल्ला ताब्यात घेऊन आपल्या मराठ्यांच्या साम्राज्यात विलीन केला. Then त्याच्यानंतर इंग्रजांनी हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला आणि मे 2008 साली आपल्या शिवभक्तांनी या बहादूरगडाचं नाव चेंज करून धर्मवीरगड असं नाव ठेवण्यात आलं. स्वराज्याशी निगडीत दोन प्रसंग असे घडले की एकामुळे सर्वत्र आनंद पसरतो तर दुसरा प्रसंग ऐकून खूप त्रास होतो. तर चला आज आपण या गडाचा इतिहास जाणून घेऊया. तर आता आपण आहोत खंडोबाच्या माळावरती आणि माझ्या पाठीमागे जे दिसतंय तुम्हाला ती आहे हत्ती मोठ. तर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात जो काही प्रसंग घडला तर त्या प्रसंगामध्ये ह्या वास्तूचं एक महत्त्व आहे. तर आता मी आहे खंडोबाच्या माळावरती आणि ज्यावेळेस आपल्या संभाजी महाराजांना संगमेश्वर केली तर त्यावेळेस औरंगजेब हा सोलापूरजवळ आपला तह मांडून बसलेला होता आणि त्याच्यासोबत एक 7 ते 8 लाखाचं फौज होतं. तर त्यावेळेस त्याने संगमेश्वरी पण निरोप पाठवला की आपल्या महाराजांना इथं घेऊन या आणि तोही आपल्या फौज पाटेसोबत तोही इथं येऊन थांबला. संभाजी महाराजांना इथेच घेऊन आले होते. तोच हा आहे खंडोबाचा माळ. तर संभाजी महाराजांना इथे घेऊन येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ना, तर इथे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की कुठेही डोंगर रांग नाही आहे आणि इथं त्याला हरवणं आपल्या मराठी सैन्यांना अवघड जाईल आणि त्याचंही लक्ष राहील की दूर दूरपर्यंत त्याच्यावरती कोणी हल्ला करतंय की नाही हेही त्याच्या लक्षात येईल. हेच तर महत्त्वाचं कारण होतं की तो इथे येऊन थांबण्याचं.
तर गडाचं अंतर आणि खंडोबाच्या माळाचं अंतर हे 4 ते 5 किलोमीटरचं आहे आणि इथूनच आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना दिंड काढत इथूनच गडावरती घेऊन गेले होते. तर आता आपण जाऊयात पुन्हा गडावरती. स्वराज्याच्या इतिहासातील सुवर्णक्षण म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. तारीख होती 6 जून 1674. नाही म्हटलं तरी राज्याभिषेकावर थोडा जास्त खर्च झाला होता, तर तो कसा वसूल करायचा म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मोहीम आखली. आपल्या गुप्तचर खात्याकडून खबर अशी मिळाली होती की गडावर 1 कोटीचा खजिना आणि 200 अरबी घोडे आहेत. तर आपल्या शिवाजी महाराजांनी ही पेडगावची मोहीम आखली. या मोहिमेचे प्रमुख सरदार होते स्वतंत्र स्वराज्याचे पहिले सरसेनापती हंबीरराव मोहिते. पेडगावचा शहाणा ही म्हण माहीत असेल तुम्हाला, तिचा काही संबंध या किल्ल्याशी येतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्यानं वेडं बनवलं होतं आणि बहादूर खान कसा अतिशहाणा ठरला होता ते या किल्ल्यानं बघितलेलं आहे. याच दरवाजातून शंभू राजांना आणि कवी कलशांना तख्ता कुलाह करून आणले होते. पुढे समोर जो स्तंभ दिसतोय तो आहे शौर्य स्तंभ. इथे आपल्याला कवी कलशांनी केलेली शीघ्र कविता पाहायला मिळते. तो हाच राजदरबार आहे जिथे औरंगजेबाने आपले गुडघे टेकवले होते, ज्यावेळेस आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना इथे घेऊन आले होते. या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या काही दिवस अगोदरचा अमानुष अत्याचार औरंग्याने या किल्ल्यावर केला. महाराजांचा अमानुष छळाला बघून आजही ही भीमा नदी आपले अश्रू थांबवू शकत नसेल.
मोडेल पण वाकणार नाही आणि मरेल पण विकला जाणार नाही असे आपण म्हणतो, परंतु हे वाक्य खरे करून दाखवणारे शंभू राजांचं रूप बघितलेला पेडगावचा भुईकोट किल्ला म्हणजेच आत्ताचा हा धर्मवीरगड होय. आहे भीमा नदी, जे तुम्हाला बेट दिसतंय तिथे दोन नद्यांचा संगम होतोय. तर इकडनं सरस्वती नदी येते आणि ही आपली भीमा नदी. तर आपल्याला इथे दोन नद्यांचा संगम पण पाहायला मिळतोय. आणि तुम्हाला या भीमा नदीच्या काठावरतीच एक मोट पाहायला मिळते. या मोटेचा वापर गडावरती पाणी वापरण्यासाठी करत असतील. छत्रपती संभाजी महाराज, तुमच्या या पराक्रमाला शतश नमन आणि मुजरा राजे.